व्यायामाचे महत्त्व. आपलं शरीर निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी व्यायाम फार महत्त्वाचा आहे. जो रोज व्यायाम करतो त्याला आजार कमी होतात आणि तो नेहमी आनंदी राहतो. व्यायाम केल्याने आपले शरीर बळकट होते. आपले हात, पाय आणि स्नायू मजबूत राहतात. सकाळी ताज्या हवेत चालणे, धावणे, दोरीवर उड्या मारणे, सूर्यनमस्कार करणे हे सगळे व्यायामाचे प्रकार आहेत. व्यायाम केल्याने रक्ताभिसरण नीट होते आणि आपल्याला दिवसभर उत्साह वाटतो. शाळेत अभ्यास करण्यासाठी, खेळण्यासाठी आणि नीट लक्ष देण्यासाठी शरीर आणि मन दोन्ही ताजेतवाने असणे आवश्यक आहे. ते फक्त व्यायामामुळेच शक्य आहे. आजकाल मोबाईल आणि टी व्हीमुळे मुलं बाहेर खेळायला कमी जातात. त्यामुळे व्यायाम कमी होतो आणि शरीर जड जड वाटतं. म्हणून आपण रोज किमान अर्धा तास तरी व्यायाम करायला हवा. व्यायाम हाच सर्वोत्तम उपाय. जो नियमित व्यायाम करतो तो नेहमी निरोगी, आनंदी आणि उत्साही राहतो. म्हणूनच आपण सगळ्यांनी रोज व्यायाम करावा आणि आपलं आरोग्य जपावं.